मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा अशी आग्रही मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. मात्र Congress आणि राष्ट्रवादीनं काहीशी विरोधाची भूमिका घेतल्यानं महाविकास आघाडीमधला तिढा वाढण्याची शक्यता आहे. बघूया एक रिपोर्ट.
निवडणुका एकत्र लढणार मविआचं ठरलं, पण मुख्यमंत्री पदावरून गाडं अडलं. Congress राष्ट्रवादीचा ठाकरेंना सबुरीचा सल्ला.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल.
आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा, उद्धव ठाकरेंनी 16 ऑगस्टला महाविकास आघाडीच्या मेळाव्यात केलेली ही जाहीर मागणी. मात्र त्यावरूनच महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पेटण्याची शक्यता आहे. विधानसभा जागा वाटपाआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा, किमान चार भिंतींच्या आत तरी मुख्यमंत्री ठरवा, असं ShivSena ठाकरे गटाचं म्हणणं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
त्यांनी Congress पक्षामधून एखादा चेहरा द्यावा असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे ना? आणि या संदर्भात माननीय उद्धव ठाकरे साहेबांशी सतत संवाद सुरू असतो आणि सगळ्यांना मान्य आहे की चेहरा असल्याशिवाय आपल्याला निवडणुकीला जाता येत नाही.
दरम्यान मुख्यमंत्री पदासाठी आमच्या पक्षात कुणालाही रस नाही असं सांगत शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या मागणीला बगल दिली आहे.
की आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं, आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही.
केवळ शरद पवारच नव्हे तर Congress नेत्यांनीही ठाकरेंना सबुरीचा सल्ला दिलाय. सध्या तरी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर चर्चा नको, विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री ठरवू अशी भूमिका Congress नं घेतली आहे. राष्ट्रवादी पवार गटाचे आमदार रोहित पवारांनीही त्याला दुजोरा दिलाय.
या महाविनाशी, महायुतीशी, महाभ्रष्टाचारी सरकारच्या विरुद्ध लढून पहिले आपण सत्ता आणली पाहिजे आणि आपली लोकांनी बहुमत दिल्यानंतर मग त्यावर चर्चा व्हायला पाहिजे.
की इलेक्शन झाल्यानंतर आपण त्या बाबतीत निर्णय घेऊ अशी सुद्धा चर्चा, नाहीतर एक निर्णय येत्या काळामध्ये होईल असं कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. कारण का कार्यकर्ता म्हणून आम्ही रस्त्यावर लढतोय, लोकात जाऊन लढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आमचं मत आहे की पदाचा वाद आज नको, उद्या आपण विचार करू.
लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यानं महाविकास आघाडीच्या नेत्यांचा उत्साह वाढलाय. विधानसभा जिंकून पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. मात्र मुख्यमंत्री पदावरनं महाविकास आघाडीचं घोडं अडलंय. मुख्यमंत्री पदावरून भाजपशी युती तोडणारे उद्धव ठाकरे आता काय भूमिका घेतात याकडे तमाम महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.